मनोज जरांगे पाटील यांचा विजय, सरकारनं मान्य केल्या मराठा समाजाच्या मागण्या. मुंबई आझाद मैदान. राजे हो, तुमच्या पाठिंब्यामुळे आपण जिंकलो. मनोज जरांगे पाटील यांच्या या घोषणेने संपूर्ण आझाद मैदान दुमदुमलं. एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया अशा घोषणा ऐकत उपस्थितांच्या डोळ्यात समाधान दिसत होतं. सरकारनं जवळपास सर्वच मागण्या मान्य केल्याची घोषणा व्यासपीठावरून करण्यात आली. उपसमिती प्रमुख राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री शिवेंद्रराजे भोसले, माणिकराव कोकाटे यांच्यासह अनेक नेते यावेळी उपस्थित होते. मान्य झालेल्या प्रमुख मागण्या: हैदराबाद गॅझेटची तात्काळ अंमलबजावणी, सातारा गॅझेटची 15 दिवसात अंमलबजावणी, सप्टेंबर अखेरपर्यंत आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे, आंदोलनात बळी गेलेल्या कुटुंबियांना आर्थिक मदत आणि नोकरी, 58 लाख कुणबी नोंदी ग्रामपंचायतीला उपलब्ध. याशिवाय मराठा आणि कुणबी एकच असा शासन निर्णय काढण्यासाठी सरकारला 2 महिन्यांचा अवधी देण्यात आला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं, आता फसवणूक नको, अंमलबजावणी हवी. राजे हो, आपला विजय झाला आहे. आझाद मैदानात उत्साहाचं आणि समाधानाचं वातावरण होतं. शेवटी घोषणांनी पुन्हा मैदान दणाणलं. एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. पुढील अपडेट्ससाठी जोडून रहा खरं तेच.